अपमानास्पद त्याच्याबद्दल आम्ही आंदोलन केले आहे तो काय म्हणतो शेतकऱ्याला पैसे आम्ही देत आहोत कापड चेपल लिहिला ह्याला त्याला तर त्याने आमचे पैसे खातोय असं आहे टी लावली खाताला बियाला ह्याला त्याला समजायला त्याच्यामुळे आम्ही त्याला जाहीर निषेध केला काय सोयाबीनला ना भाव नाही असं आहे शेतकऱ्याला अपमानस्पद बोलला तो बघलो निकर आम्ही त्याचा जाहीर निषेध केला आंदोलन केले त्याला जोडे मार आंदोलन केले ती जिथे मारणार तिथे बरळले अक्षरशः त्यांनी शेतकरी लायकी काढली मला एकच गोष्ट सांगायची आहे तुम्ही ही शेतकरी गरीब नाही ही शेतकरी तुमचं सरकार चालू आहे तुम्ही खता बियावर जीएसटी लावली अहो एक रुपयाचा पीक विमा म्हणून तुम्ही जी घोटाळा केला तुमच्या सरकारनं ह्याचे पैसे तुम्ही खाल्लेत ही तुम्ही जी मोठमोठ्या गाड्या फिरता सगळे मंत्री संत्री ही शेतकऱ्याच्या कष्टाच्या कामाच्या पैशाच्या ज्या गाड्या आहेत ह्या तुम्ही घोटाळे करू करू घेतलेले आहेत आणि त्या बाबांना लावून करा मला सांगायचंय एकदा जर शेतकऱ्यांना नांगर लावला आयुष्यात तुझं राजकारण बाद होईल आणि ह्याच्या पुढे शेतकऱ्याचा काही दाद करू नको आणि युवासेनेच्या माध्यमातून मी सांगतो ह्याच्या पुढे तर बोलले तर शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचा मुलगा म्हणून त्याला रुग्ण महाराष्ट्रावर शिवाय राहणार नाही काय आंदोलन केलं आपण ही, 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 ही जी भाषा आहे बूट आमचा कपडे आमचे ही भाषा तुमची वापरायची तुमचं ही नाही तुम्ही कसा ही शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही ही जर तुमची भूमिका असलं शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस जर शेतकऱ्याला जर जर नागूर फिरला तर तुमचं काय होईल ती तुम्हाला तुम्हालाच माहित आहे पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट आमचे कपडे ही असे बिखारी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला भिकारी कोण आहे ते तुम्हाला माहित आहे ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का भा शेतकरी करता तरी तुम्ही दुसऱ्याला कोणाला बी वापरा भाषा पण शेतकरी करताही नाही शेतकऱ्याचा जर एकदा नागूर फिरला तुमच्यावर तर पुन्हा तुमचं काय होतं ती बघा तुम्ही पुन्हा ही कपडे आमची बूट आमची कामोग तमोक ही तुमचं नाही फक्त शेतकऱ्याचं सगळं आहे तिथे ही तुमची ही जी भूमिका आहे शेतकरी पण तुमची समजते बोलणी आहे तिथे शेतकरीचं एकदा फेक हि जर नक फिरलं का मुरलं तुम्हाला काय पीक मागवली तुम्हाला माहित आहे आम्ही आम सांगायची काय गरज नाही तुम्हाला कोणाला आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्याला सतत अवमान करत आहेत ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की ओसाडगावची पाटील की म्हणून मला ते खातं दिलं परत काल म्हणले बाबा लोणीकर की तुमच्या बापाला पेरणीचे पैसे आम्ही देतो म्हणजे मोदी देतो परत तुमच्या आईला तुमच्या बायकोला तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो आणि तुमच्या पायातील चप्पल असेल तुमच्या पायातील बूट असेल तुमच्या अंगावरचे कपडे हे आमच्यामुळं आहेत पण बबनराव लोणीकरला मला सांगायचं आहे की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा जर शेतकऱ्यानं पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो, शकतो। तुम्ही आम्ही खाऊ शकतो आज त्या शेतकऱ्याला तुम्ही सतत अवमान करतात त्या बमनराव लोणीकरचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो बमनराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे म्हणून आज त्यांनी एवढे गडगंज झालेले आहेत त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते, ते शेतकऱ्याच्या कष्ट कष्टातून गेलेलं आहे म नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढे मोठेमध्ये गडगंज अजू अबजौदी झालेले आहेत माझं बबराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये त्यांच्या का, का शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील थी म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे परंतु मी शेतकऱ्याचं अवमान करू नका पुढे जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही ना जा सांभाळली तर माझं मराठा शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथे ते दिसतील त्यांना रूम न बडवल्याशिवाय राहू नका आज आम्ही या ठिकाणं शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवासेनेच्या वतीनं धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोडमारं आंदोलन या ठिकाणी केलेलं बराळले अक्षरशः त्यांनी शेतकऱ्याची लायकी काढली मला एकच गोष्ट सांगायची आहे तू ही शेतकरी गरीब नाही ही शेतकरी तुमचं सरकार चालवत आहे तुम्ही खता बियावर जीएसटी लावली अहो एक रुपयाचा पीक विमा म्हणून तुम्ही जी घोटाळा केला तुमच्या सरकारनं ह्याचे बी पैसे तुम्ही खाल्लेत ही तुम्ही जी मोठमोठ्या गाड्या फिरता सगळे मंत्री संत्री ही शेतकऱ्याच्या कष्टाच्या घामाच्या पैशाच्या पैशावरच्या गाड्या आहेत ह्या तुम्ही घोटाळे करू करू घेतलेले आहेत आणि त्या बाबा लावून करायला मला सांगायचं आहे एकदा शेतकऱ्यांना नागर लावला आयुष्यात तुझं राजकारण बाद होईल आणि ह्याच्यापुढे पुढे शेतकऱ्याचा काही नाद करू नको आणि युवासेनेच्या माध्यमातून मी सांगतो ह्याच्यापुढे जर बोलले तर शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचा मुलगा म्हणून त्याला रुपण्या महाराष्ट्र राहणार नाही